तर मित्रांनो, आज आहे आमच्या लाडक्या बाप्पाचा विसर्जनाचा दिवस. आणि हो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपल्या लाडक्या बाप्पाकडे मी एक मागणं मागणार आहे. बाप्पा, म्हणता म्हणता 11 दिवस कधीच निघून गेले रे. गेले 11 दिवस भजन, आरत्या अशी तुझी सेवा केली. नक्कीच ही सेवा तू मान्य करून घेशील अशी मी अपेक्षा करतो. पण बाप्पा, आज तुझ्याशी मला काहीतरी बोलायचं. हो, तुला काहीतरी सांगायचं. आज मी तुझ्याकडे एक मागणं मागणार. बाप्पा, हे मागणं माझ्यासाठी नाही आहे, तर पारंपरिक पद्धतीने मच्छीमारी करणाऱ्या माझ्या मच्छीमार बांधवांसाठी आहे. कारण हा समुद्र आता पारंपरिक मच्छीमारांचा राहिलाच नाही. एकेकाळी हा समुद्र माझ्या महाराष्ट्रात राहणाऱ्या पारंपरिक रीतीने मच्छीमारी करणाऱ्या मच्छीमार बांधवांचा होता, पण तो आज परप्रांतीयांचा झाला आहे. बाप्पा, एकेकाळी हा समुद्र आम्हा गावकऱ्यांचा होता. आमची जाळी, आमच्या बोटी आणि हक्कही आमचाच होता. पण बाप्पा, आता मात्र चित्र बदललंय. मोठमोठ्या परप्रांतीय बोटी आता आमच्या समुद्रामध्ये उतरल्या, आधुनिक यंत्रसामुग्री आणि मोठमोठ्या जाळ्या घेऊन. बाप्पा, आमचा लहानसा एका छोट्याशा बोटीवरचा संघर्ष त्यांच्या लाखोंच्या बोटीसमोर टिकेल का रे बाप्पा? रात्रंदिवस समुद्राशी झगडूनही हातात काहीच पडत नाही. याचं कारण त्या परप्रांतीय बोटी अगोदरच सगळा माल लंपास करतात. आज पारंपरिक पद्धतीने मच्छीमारी करणाऱ्या माझ्या या बांधवांवर उपासमारीची वेळ आली. रात्रंदिवस समुद्राशी झगडूनही आज आमच्या ताटामध्ये मासळी पडत नाही. याचं कारण बाप्पा, त्या परप्रांतीय बोटी आमच्या समुद्रामध्ये घुसखोरी करून सगळा माल लंपास करत आहेत. बाप्पा, आज या बोटी हजारो किलोमीटरचा प्रवास करून आपल्या महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये येतात व कोट्यावधींचा माल आपल्या खिशात घालून घेऊन जातात. मग बाप्पा, आमच्या सर्वसामान्य मच्छीमारांच्या हाती काय उरणार आहे रे? आपला पारंपरिक पद्धतीने मच्छीमारी करणारा मच्छीमार कित्येक वेळा समुद्रामध्ये जाऊन आंदोलनं छेडली, पण त्याचा परिणाम काय बाप्पा? आम्ही आंदोलनं करतो आणि आमच्यावरतीच उलट्या कारवाया होतात. गेल्या 15 ते 20 वर्षामध्ये कित्येकदा आंदोलनं करण्याचा प्रयत्न केला आणि कित्येक आंदोलनं यशस्वी देखील केली. त्यांच्या कित्येक बोटी स्थानिक मच्छीमारांनी पकडून आणून फिशरीजच्या ताब्यातही दिले, पण त्याचा काहीच परिणाम झाला नाही रे बाप्पा. कारण परप्रांतीय मच्छीमार आमच्या समुद्रामध्ये येऊन आता तो कोट्याधीश झालाय आणि त्या कोट्याधीश झालेल्या मच्छीमारासमोर आपल्या हातावर पोट असणारा आमचा पारंपरिक मच्छीमार कसा टिकेल बाप्पा? कित्येक वेळा तर आम्ही पकडून आणलेल्या बोटी शासनाच्या ताब्यात दिल्या, पण आश्चर्याची गोष्ट अशी की त्या बोटी एका रात्रीमध्येच पळून गेल्या. आता त्या बोटी पळून गेल्या की पळवल्या हे बाप्पा आता तुलाच ठाऊक. बाप्पा, आम्ही उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, ही लाल तोंडाची माकडं आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन 40-50 जणांचा समूह बनवून मासेमारी करत असतात आणि त्यांना विचारायला गेलं असता बोट अंगावरती घालेन असंही सांगतात किंवा बहुतेक वेळा मच्छीमारांच्या अंगावरती बोटीही त्यांनी घातलेल्या आहेत. एखादा मच्छीमार जर त्या बोटींची व्हिडिओ शूटिंग करत असेल तर डायरेक्टली मोबाईल काढून घेतात. कित्येक वेळा धारदार शस्त्रही आमच्या मच्छीमारांना त्यांनी काढून दाखवली. मग बाप्पा, हा समुद्र आता आमचा राहिलाय का? एकीकडे आपला पारंपरिक मच्छीमार बंदीच्या काळामध्ये मच्छीमारी संपूर्णपणे बंद ठेवतो. का? कारण माशांचा प्रजनन काळ असतो. पण त्याच बंदीच्या काळांमध्ये या परप्रांतीय लाल तोंडाच्या बोटी येऊन मासेमारी करतात व आमच्या पारंपरिक मच्छीमारांच्या बोटी समुद्रामध्ये लोटण्या अगोदरच या बोटी इथला संपूर्ण मुद्देमाल घेऊन जातात. याचमुळे बाप्पा, आम्हा सर्वसामान्य मच्छीमारांवरती आज उपासमारीची वेळ आली आहे. आम्ही एकदम प्रेमाने म्हणतो, तूच सुखकर्ता, तूच दुःखहर्ता, अवघ्या दीनांच्या नाथा. बाप्पा, तूच आमचा दुःखहर्ता आहेस, म्हणून हे छोटंसं मागणं तुझ्याकडे घालतो. कारण या लाल तोंडाच्या माकडांचं दिवसेंदिवस खूपच अतिक्रमण वाढत चाललंय आणि आता या लाल तोंडाच्या माकडांवरती आळा घालणं ही काळाची गरज वाटू लागली आहे. खरोखरच जर हे असंच चालू राहिलं तर सर्वसामान्य मच्छीमार संपायला वेळ लागणार नाही. त्यासाठी आपल्याला अजून कष्ट करावे लागतील, अजून झटावं लागेल, एकत्रित व्हावं लागेल, तरच हे शक्य आहे. बाकी आपल्यासोबत गणपती बाप्पा तर आहेच, पण त्यासाठी आपल्याला आता योग्य ते पाऊल उचलण्याची गरज वाटू लागली. आता लाल तोंडाच्या माकडांबद्दल बोलून झालं. आता अजून काही माकडं आमच्या समुद्रामध्ये घुसली, त्यांच्याबद्दल पण बोलूया. आता आपण बोलत होतो लाल तोंडाची माकडं म्हणजेच मलपीमधील हायस्पीड ट्रॉलरबद्दल. आता आपण बोलणार आहोत गुजरातमधील हायस्पीड ट्रॉलरबद्दल. तर मित्रांनो, जसे मलपीवाले 50-50 जणांचे ग्रुप करून आपल्या समुद्रामध्ये फिशिंग करतायत, तसेच आज गुजरातवरून पण बोटी येत आहेत. हजारोंच्या संख्येने बोटी येत आहेत आणि आपला मुद्देमाल सगळा गुजरातमध्ये घेऊन जात आहेत. जर मलपीवरून 1000 बोट येत असेल तर गुजरातवरून पण 1000 बोटी येतात. म्हणजे टोटल 2000 हायस्पीड नौका एका टायमिंगला आमच्या महाराष्ट्राच्या समुद्रामध्ये येऊन फिशिंग करत असतात. जर एका बोटीला एका दिवसाला जर 1 लाखाची मासळी मिळत असेल तर टोटली 2000 बोटींना किती मासळी मिळत असेल याची मित्र आपण कल्पनाही करू शकत नाही. जर वेळेवरती यांच्या मुसक्या जर आवळल्या नाही तर आपल्या मुसक्या आवळायला वेळ लागणार नाही, पण तेव्हा वेळ निघून गेलेली असेल. तेव्हा असं वाटेल की आपल्या पायावरच आपण दगड मारून घेतला. म्हणून माझ्या मच्छीमार बांधवांनो, वेळेवरच जागे व्हा, वेळेवरच डोळे उघडा, नाहीतर एक वेळ कायमचे डोळे बंद होण्याची पाळी यायला वेळ लागणार नाही. बाप्पा, जाता जाता एक तुझ्याकडे विनंती करतोय की या परप्रांतीय बोटी आपल्या महाराष्ट्राच्या हद्दीतनं जाऊ दे आणि आपला पारंपरिक मच्छीमार जगू दे. हीच एक तुझ्याकडे जाता जाता माझी प्रार्थना आहे. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि तुमच्या मनातील भावना कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि हो, जाता जाता सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.